मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटानं अख्खा देश हादरून गेला. देशासाठी ही एक झालेली आणखी एक खोलवर जखम होती. आणखी किती दे किती जखमा आपण सहन करणार हा एक संशोधनाचा विषय आहे, कारण आपली सहनशक्ती खूप झालेली आहे आणि आपलं सरकार आता यामधील अतिरेक्यांना, यामधील दहशतवाद्यांना कधी एकदा शोधून काढतंय आणि त्यांना कोणती सजा देतं हे येणारा काळ ठरवेल. तरीसुद्धा आपल्याला या गोष्टीपासून धडा घेण्याची गरज आहे. मी मी हे सगळं याच्यासाठी सांगतोय की अनेक वेळा हा विषय चर्चेला गेला, पण तो तेवढ्यापुरता चर्चेला जातो. नंतर पुन्हा एकदा आपण हिंदू म्हणून आपली आपल्यातलेच कारनामे, आपलीच उणीदुणी काढत बसतो आणि आपण भांडत बसतो. त्याचा गैरफायदा या देशावर वाईट नजरेनं पाहणाऱ्या लोकांकडून घेतला जात आहे. परकीय शक्ती तर यामध्ये सामील आहेत. ते त्यांचे जात, धर्म आणि त्यांचे विचार, आचार, त्यांच्यावर झालेले संस्कार याचं पदोपदी दर्शन आपल्या भारतीयांना घडवत असतात. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या देशातील काही शक्ती त्यांना खतपाणी घालण्याचं काम करतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते आपल्यातलेच हिंदूच आहेत. हे याच्यासारखी वैषम्य वाटण्यासारखी कोणती गोष्ट नाही. मी जो थंबनेल बनवला आहे तो वाचून तुम्हाला खूप आश्चर्य वाटलं असेल. मी तर थंबनेलमध्ये वेगळाच थंबनेल बनवणार होतो की आर एस एसचा या स्फोटाशी संबंध असल्याचा मी त्याच्यावर थंबनेलमध्ये टाकणार होतो, पण ते टाकलं नाही, कारण कदाचित काही लोकांना ते जे ऐक फक्त थंबनेल बघून पुढे सरकतील त्यांना असं काहीतरी आर एस एसबद्दल आणखी एक गैरसमज होईल. कारण ग गंमत अशी आहे, आपल्याला काही माहीत नसताना आपण कॉमेंट्स करतो, आपण बोलतो, त्यावेळी समोरच्या व्यक्तीला किंवा समोरची संघटना असेल तिची नाहक बदनामी किती होते याचा विचार न करता बोलतो. आर एस एस संघटनांवर मधी आर एस एस संघटनेवर मधी अतिशय घाणेरड्या पद्धतीनं चिखलफेक केली गेली. आर एस एस हा फक्त आणि फक्त ब्राह्मणांची संघटना आहे, तिथे बहुजनांवर अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो वगैरे वगैरे असं खूप काही बोलण्यात आलं. आर एस एस ही संघटना दहशतवादीसुद्धा ठरवली गेली. पण दहशतवादी म्हणजे काय हे माहीत नसलेली लोकं याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, मोठ्या संख्येनं एकत्र येतात आणि असे गलिच्छ आरोप एखाद्या संघटनेवर करतात. हे किती लांछनास्पद आहे हे तुम्हाला मला माहिती नाही. आपण जे बोलतो त्याच्यामुळे समाजमन बिघडतंच, संघटनेची नाहक बदनामी होते. कुठलीही संघटना असेल किंवा कुठलीही संस्था असेल, उभी करायला अनेक वर्ष लागतात, अनेक लोकांचे त्याच्यामध्ये परिश्रम असतात, त्याशिवाय अशी संघटना उभी राहत नाही. आणि आर एस एस ही संघटना जर तर शंभर वर्षे तिला झाली, शंभर वर्षे ती अखंडितपणे चालू आहे. तिचे विचार जे आहेत, संघटनेचे विचार किंवा संघटनेचं कार्य हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि इतके वर्ष इतकी अशी संघटना अव्याहतपणे काम करणं, कुठेही फ्लॅशमध्ये नाही येत. आताचं जग तुम्हाला माहिती आहे, अगदी कोणी किराणा धान्य जर एखाद्या गरिबाला देत असेल तर तुझा तो फोटो काढतो, सोशल मीडियावर टाकतो, पेपरामध्ये छापून आणतो. तर असं आताचं जग आहे. अशा जगामध्ये एक निस्वार्थीपणाने ही संघटना काम करते, तिच्यावर चिखलफेक करण्याचं आपण काम केलं. पण प्रत्यक्षात जे दहशतवादी आहेत, दहशतवाद जे पसरवत आहेत, त्यांच्याकडे मात्र आपण इतकी निरपेक्ष भावना दाखवतो, इतकी त्यांच्या बाजूनं उभं राहतो, त्यांच्याबाबत बोल ब्रसुद्धा काढत नाही. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आज तुम्ही बघितलात, काही महिन्यांपूर्वी, काही वर म्हणजे वर्षभरांपूर्वी, वर्ष दीड वर्षापूर्वी पेहलगाम हल्ला झाला. तिथे निष्पाप नागरिक मारले गेले. त्याच्यात काय आर एस एस संघटनेचा हात होता का हो? तर नाही. आज दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला. दिल्लीमध्ये बॉम्बस्फोटामध्ये निरपराध लोक मारले गेले. त्याच्यामध्ये आर एस एसचा हात होता का हो? नाही. आपल्या आर एस एस संघटनेचा कुठेही हात नव्हता, कुठलंही त्याने समाजविघातक कृत्य केलं नाही, तरी त्यांच्यावर अशी चिखलफेक केली गेली. आणि जे खरोखरच दहशतवाद माजवतात, भारतीयांच्या भारतीयांचा गळा घोटण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे, भारतीय एक एक निवडून निवडून एक एक भारतीयाला मारणं ज्यांचं स्वप्न आहे, ज्यांच्या रडारवर आपण आहोत, त्यांच्याविषयी आपण काहीच बोलत नाही. हे एखाद्या संघटनेला ट्रोल करणाऱ्या नेटकऱ्यांनी आणि हे समाजात पस विष पसरवण्याचं काम अशा संघट चांगल्या संघटनांवर जे करता आहेत, विशेष करून हिंदू संघटनांवर चिखलफेक करून समाजात विष कालवण्याचं जे पाप करत आहेत, त्यांनी हे समजून घ्यायला हवं. कारण दहशतवाद ज्या पद्धतीनं पसरतो आहे आणि तो भारतामध्ये पसरतो आहे, ते भारतीयांसाठी, तुम्हा आम्हासाठी मन विषण्ण करणारी गोष्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, दहशतवादी जे येतात, ज्यां ज्यांच्या मनामध्ये धर्मांधता पेरलेली आहे, ते कुठल्या जाती धर्म जाती बघून मार मारत नाही की तू मग एका जातीचा आहेस तर तुला सोडून देतो, तू दलित आहेस तुला सोडून देतो, तू ब्राह्मण आहेस तुला सोडून देतो, असं कोणी म्हणत नाही. ते फक्त तुम्हाला हिंदू म्हणून ओळखतात. तर एक लक्षात घेतली पाहिजे तुम्ही आम्ही की आपण हिंदू आहोत, ही आपली ओळख आहे, हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. पेहलगामचा हल्ला विसरू नका. हिंदूला निवडून निवडून त्यांनी मारलं, वेचून वेचून मारलं, तुमच्या जाती बघून तुम्हाला मारलं नाही. त्यामुळे आपण हिंदू म्हणून एक कधी होणार आहोत हे पाहणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर व्यक्त होताना, आपला उदो उदो करताना आपल्या जातीचा, आपल्या धर्माचा, दुसऱ्याचा नाहक बदनामी होत नाही ना, याची प्रत्येकानं काळजी घ्यायला हवी. तर उद्या हिंदूंचं अस्तित्व टिकेल आणि हिंदूंचं अस्तित्व टिकलं, हिंदू धर्माचं अस्तित्व टिकलं तर तुमचं आमचं अस्तित्व टिकणार आहे. आता मी दिल्लीमध्ये जी धर्मांधतेनं जो बॉम्बस्फोट घडवण्यात आला, तो धर्मांधतेनं कसा होता हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. डॉक्टरकीसारखा अभ्यास करणारी लोकं, डॉक्टर होणारी लोकं यामध्ये इन्व्हॉल्व आहेत मोठ्या संख्येनं. जवळपास नव्वद टक्के सहभाग तर उच्च शिक्षित मुस्लिम तरुणांचाच आहे आणि त्यांनी हे घडवून आणलं. हे आपल्या देशाला किंवा मुस्लिम धर्मातील लोकांना किती लांछनास्पद वाटणारी गोष्ट आहे. धर्म काढू नये, जात काढू नये आपण म्हणतात, पण दुसऱ्याच्या मनात, दुसऱ्या अमुक एका धर्माच्या समुदायामध्ये, मग त्या समुदायामध्ये अगदी कितीही समुदाय मोठा असू दे, त्या समुदायातल्या प्र जवळपास प्रत्येक माणसावर माणसामध्ये जर असं धर्मांधतेचं विष कालवलं गेलं असेल तर त्या जातीवर किंवा धर्मावर का बोलू नये? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. हे काय पहिलंच उदाहरण नाही दिल्ली ते बॉम्बस्फोटाचं. आणि पण ह्या बॉम्बस्फोटामध्ये तर माय मास्टर माइंड जे आहे ते मेडिकलचे विद्यार्थी आहेत, मेडिकल शिकणारे आहेत. म्हणजे उद्या हे मेडिकल लोक मेडिकल शिकतील, उद्या डॉक्टर होतील, त्यांच्याकडे तुमच्या आमच्यासारख्या गरीब हिंदूंना, मध्यमवर्गीय हिंदूंना उपचार करण्यासाठी जावं का, हा सुद्धा प्र पडणारा प्रश्न आहे. कारण ते कधी विष देऊन मारतील आपल्याला माहिती नाही. एवढं जे हे करू शकतात, दिल्लीसारख्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडू शकतात, ते आपल्याला जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत डॉक्टरकी घेऊन, डॉक्टरकीची पदवी घेऊन. हे खूप आपल्याला विषण्ण करणारी गोष्ट आहे. दिल्लीच्या या बॉम्बस्फोटामध्ये आत्मघातकी पथकं होती का याच्या दृष्टीनं सुरक्षा यंत्रणा तपास करते. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामागे जे मास्टर माइंड होते त्यांचा कट जो होता तो खूप मोठ्या प्रमाणावर हिंसा घडवण्या एवढा होता, अशी तपास यंत्रणाची माहिती आहे सध्याची. पण त्याच्या मनानं बॉम्ब अगोदर फुटला गेला, ज्यावेळी गर्दी नव्हती त्यावेळी फुटला गेला. त्याच्यामध्ये जे काही त्यांनी बॉम्बमध्ये जी यंत्रणा बसवलेली होती तो अमुक एका वेळेत फुटावा, ती यंत्रणा काय फार अशी टॉप लेवलची नव्हती, त्यामुळे ती कुचकामी ठरली योग्य वेळी बॉम्ब फोडण्यामध्ये आणि तो वेळे अगोदर फुटला, अन्यथा अनेक जणांचा तिथे बळी गेला असता. कारण ज्यावेळी बॉम्ब फुटला त्यावेळी तिथे जरी गर्दी नसली जिथे बॉम्ब फुटला तिथे, तरीसुद्धा ती वेळ प्रचंड गर्दीची असते. लाल किल्ला परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. त्यावेळी बॉम्ब फोडणं आणि आत्मघातकी पथकाद्वारे जे म्हणजे त्याचा आपला पण घात होणार आहे त्या व्यक्तीला माहिती असतं, तरी सुद्धा तो स्फोट घडवतो आणि स्वतः मृत्यूला जवळ करतो आणि दुसऱ्यांनाही मारतो. अशा आत्मघातकी पथकाद्वारे हा बॉम्बस्फोट घडवण्यात आल्याचा संशय आपल्या तपास यंत्रणेला आहे. मित्रहो, या सग संपूर्ण प्रकरणामध्ये व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच होतं की तुम्ही आणि आम्ही हिंदू म्हणून एक होणं पुढच्या काळात गरजेचं आहे. अन्यथा आपण जाती जातींमध्ये विभागलो गेलो, किरकोळ कारणावरनी जर जाती जातीमध्ये आपण भांडत राहिलो तर येणारा काळ आपल्याला जगवणार नाही, आपल्या पुढच्या पिढीला जगवणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. यामुळे आत्तापासूनच सावध होणं गरजेचं आहे. जे कोणी आपल्यातली लोकं, हिंदू लोकं उगाचच आपल्या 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 आपल्यामध्ये आपल्यांमध्ये भांडणं लावून हे करतायत, कृत्य करण्यात सामील होत आहेत, परकीय शक्तींना जे असं पाठबळ देत आहेत, त्यांच्यापासून सावध राहणं हे तुमचं आमचं काम आहे. जेव्हा आपण एकमेकांचा सन्मान करू तेव्हा हा हिंदू एक संघ होईल आणि त्याच वेळी अशा लोकांचा फावणार नाही. तोपर्यंत आपल्या देशावर असेच वार होत राहतील. एक जखम भरते नाही तो दुसरी जखम भळभळून व्हायला लागेल आणि आपण त्याच्यामध्ये गुदमरले जाऊ. मित्रांनो, याच्यात एक महत्त्वाचं एक विषय सांगतो ज्यामुळे आपल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर असे वादावादी होतात, खूप मोठ्या प्रमाणावर तणावपूर्ण परिस्थिती होते. त्याच्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियानं एवढं काही वाईट परिस्थिती आणलेली आहे. सोशल मीडिया आणि त्याच्या साथीला असलेला व्हिडिओ मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया. टी व्ही चॅनेलवर तुम्ही पाहिला असाल, म्हणजे मला एक आश्चर्य वाटतं त्यांच्यामध्ये अशी काय एवढी स्पर्धा लागलेली असते. दिल्लीच्या बॉम्बस्फोटामध्ये ठार झालेल्या लोकांची संख्या अगोदर अकरा दाखवली गेली आणि अकरा दाखवल्यानंतर थोड्या वेळाने ती नऊ झाली. मला एक कळत नाही, अकरा जण अकरा अगोदर वार मेलेले होते, त्याच्यामध्ये मृत झालेले होते बॉम्बस्फोटामध्ये, त्याचे नऊ कसे काय झाले? मग दोन दोन जण जे होते उरलेले ते काय परत जिवंत झाले की काय समजायचं? हा म्हणजे नको त्या गोष्टी पसरवल्या तुमच्यासमोर किती जातात याचं एक उत्तम उदाहरण. आणि दुसरं एक मी जाता जाता उदाहरण देणार आहे, ते म्हणजे सोशल मीडियाचा तर आहेच दोष, पण तो सोशल मीडिया कोणाच्याही हातात असतो, साध्या अडाणी लोकांच्याही हातात असतो सोशल मीडिया, त्यामुळे ते कोणी पसरवावं हे आपण बोलू शकत नाही. पण जो इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्याच्यामध्ये खूप उच्चशिक्षित मंडळी असतात त्यांनीसुद्धा अशा अफवा पसराव्यात ही याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. अभिनेते, हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाची वार्तासुद्धा, मृत्यूची वार्तासुद्धा अशीच पसरवली गेली. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अभिनेते अभिनेते धर्मेंद्र हे सुखरूपपणे हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन घरी परतले. आता मला सांगा, अशा अफवा पसरवणाऱ्या सोशल मीडियावर असेल किंवा या इलेक्ट्रॉनिक मीडियावर आपण त्यात इन्व्हॉल्व होऊन त्या बातम्या किती बघायच्या, इन्व्हॉल्व त्या बातम्यांमध्ये किती व्हायचं हे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे. आजपर्यंत तुमचा मीडिया आणि सोशल मीडियावर इतका प्रभाव आहे, ते तुम्हाला इतकं खरं वाटतं की त्याच्यावर येणाऱ्या माहिती असेल किंवा काय, ते इतकं खरं वाटतं की तुम्हाला तेच म्हणजे तुमचं जग झालेलं आहे, तुमचं आमचं. तर असे त्याच्यावर येणाऱ्या गोष्टी असतील, मॅसेजेस असतील, विविध बातम्या असतील, विविध आर्टिकल्स असतील, तर त्याच्याबाबत त्याच्यामध्ये जास्त वाहून न जाता सत्य परिस्थिती काय हे जाणून घेतलं पाहिजे पहिली गोष्ट. नाहीतर ते ऐकून सोडून सोडून दिलं पाहिजे. जे भूतकाळात काय घडलं त्याच्यापेक्षा आत्ता काय घडतं आणि भविष्यात काय घडू शकतं याच्यावर जर आपण विचार केला तर असे हल्ले थांबवता येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सगळे आपल्यातली कुठलीही संघटना असो, ती संघटना, त्या संघटनेचा आपण सन्मान करू.
आपल्यातील जातीभेद विसरून आपण एक झालं पाहिजे, तरच उद्याचा हिंदू टिकेल. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, एकूणच या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आर एस एस संघटना खरोखरच दहशतवादी संघटना आहे का? आणि अशी जर संघटना असेल तर तिने कुठली दहशतवादी कृत्य केली तुम्हाला दिसत आहेत? आणि अशा मुस्लिम संघटनांकडून असतील, मुस्लिम दहशतवाद्यांकडून असतील, जे भारतावर नेहमी हल्ले होत आहेत, त्याच्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, याबद्दलची तुमची मतं मनमोकळेपणाने मांडा कॉमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.